मुलीवर अत्याचाराच्या अफवेनंतर मुंबई नाक्यावर तीन तास तणाव. शिवाजीवाडी दाटवस्तीच्या रहिवासी भागात एका अल्पवयीन मुलाने व्हाईटनरच्या नशेत घरात घुसून महिलेची छेडछाड केली असून सदर प्रकार हा मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे कळविला असता पोलिसांनी अल्पवयीन मुलास ताब्यात घेतले असून घरात घुसून महिलेला छेडताना त्याने लहान मुलीला देखील छेडण्याचा प्रयत्न केला. संबंधित अल्पवयीन मुलाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. मुलीवर अत्याचाराच्या अफवेनंतर मुंबई नाका पोलीस स्टेशन येथे तीन तास तणाव निर्माण झाल्याने पोलिसांच्या सतर्कतेने वातावरण निवळण्यात आले.
आज दुपारी साधारणतः दोन ते अडीचच्या सुमारास मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये भारतनगर या एरियामध्ये हिच्याकडून अशी तक्रार प्राप्त झालेली आहे की एक अल्पवयीन मुलगा तिच्या घरामध्ये घुसला घरामध्ये घुसला तिच्या बाबतीमध्ये जबरदस्ती तिची साडी फेडण्याचा तिनं प्रयत्न क केला. त्याच्यानंतर तो मुलगा तिथं पडला आणि त्याच्यानंतर त्या लहान मुलीला पण त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला. अशी एक घटना दुपारी घडलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्रोसेस मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. ह्या बाबतीमध्ये लहान मुलीवरती अत्याचार झाल्याच्या बाबतीमध्ये अफवा पसरली होती, पण आम्ही सर्वांना ह्या माध्यमातून सांगतो की असा कुठलाही प्रकार झालेला नाहीये. त्या बाईच्या बाबतीमध्ये आणि लहान मुलीच्या बाबतीमध्ये तीनशे शहात्तरच्या अनुषंगाने, जे जुनं I P C कलम तीनशे शहात्तर याच्या अनुषंगाने कुठलाही प्रकार झालेला नाहीये. त्यांची छेडखान करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. शांतता आहे, सर्वांना समजवलेलं आहे आणि गुन्ह्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. सर्वजण आपापल्या घरी परतलेले आहेत.
अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या Deola News चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.